C Marathi, चर्चाही होणारच.
पंचगंगा नदीत लक्ष्मी इंडस्ट्रीज परिसरातील काही कंपनीतील केमिकल युक्त पाणी मिळत असल्यानं परिसरातील ना शेतीचं नुकसान होतंय. त्याशिवाय नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला. याबाबतची दखल घेऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाने तातडीनं कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं देण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यासाठी ठरलेल्या पंचगंगा नदीच्या प्रदूषणात मोठ्या प्रमाणावर वाढ होते. नदी प्रदूषणास लक्ष्मी औद्योगिक वसाहतीवरील काही कारखाने कारणीभूत आहेत. या कारखान्यातील केमिकल मिश्रित सांडपाणी थेट पंचगंगा नदीत मिसळत आहे. त्यामुळे रुकडी, मानगाव, साधने, तिळवणी, रुई, चंदूर, पट्टण कोडोली, इंगळी, तळंगी, हुपरी, रेंदाळ, रांगोळी या गावातील हजारो एकर शेतीचं नुकसान झालंय. त्याशिवाय नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प नसणाऱ्या आणि केमिकल मिश्रित सांडपाणी नदीत सोडणाऱ्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांवर कारवाई करावी, अशी मागणी शिवसेना शिंदे गटाने केली. या प्रश्नाकडे दुर्लक्ष झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. त्याबद्दलचं निवेदन शिवसेना वैद्यकीय कक्ष हातकणंगले तालुका प्रमुख अभिजित शिंदे, केदार नाईक, सुनील कानूरकर, सुनील नेसरीकर, सचिन लाड यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना दिलं. विनोद चिंगे, कुंभोज.